बाई, आज लय टाइम झाला. त्या अं, हौशीला दूध घातलं, परत त्या नाम्याला घातलं, परत त्या फशीला घातलं. आता आहे ना फक्त हा बाबण्या राहिलाय, याला घालून टाकी ते म्हणजे मग टेन्शनच मिटलं. सगळ्यांचं झालं घालून. रोज असा डोक्याला ताण राहतो, या कामं सोडून द्यावं लागत्या आणि पहिले हे दूध घालावं लागत. एक तर मानावर असा हालत नाही.
कोण आलं? थांबा थांबा.
दूध.
हा, या या.
अहो यायला नाही, यायला वेळ नाहीये, पातीला आणा पहिलं.
अहो पातीला आणून ठेवले, पण या ना मधीत या दोन मिनिटं.
हा. अं, मी काय म्हणते बबनराव, अं, पटकन दूध घ्या बरं, मला आहे ना घरी जायला लय उशीर होतोय हे दूध घालता घालता.
हा? अहो शांताबाई लगेच जा.
काय हो, तुम्ही का आताशी उठले काय?
हं? काय झालं, रात्री जागरण गोंधळाला गेलतो.
हा का?
हम्म.
असं असं.
मग त्यांना झोपेलो होतो. या मध्ये या.
अहो अं, दूध घेऊन टाका ना, धरा ना.
अहो अहो शांताबाई, तुमचं दूधच घ्यायचंय. पण थांबा, तुमचं दूधच घ्यायचंय.
हा?
थांबा थांबा, मी पातीलच आणतो.
हा.
मी दुधाचीच वाट पाहत होतो.
हा, असं असं.
हा, मला लय केव्हाच आंबल आला.
बरं बरं.
थांबा, पातील आणतो.
हा, आज अं, तुमची बायको कुठे?
हा,
बायको कुठे गेली?
अहो बायको गावाला गेली.
हा का?
हम्म.
बरं बरं.
दो म्हणजे काल गेली, अजून आज उद्या येईल.
हा.
बाज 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 बदल हो.
अहो तुमचं जेवढं आहे तेवढं देऊन टाकलं म्हणजे बरं, आपल्याला कोणाचं नकोय.
हम्म, बास बास बास. हम्म.
मी चार थेंब दूध वरच देते, पण कमी नाही देत.
नाही नाही नाही, तुमचं दूधच लय गोड आहे बाई.
माझं दूध म्हणजे?
हा, लय गोड. तुमचं दूध आहे ना असं घट्ट आहे.
हा, घट्टच दूध राहते मा.
अहो घट्ट म्हणजे त्याला अशी साय इतकी भारी येते ना त्या दुधाला, डवळी डवळी बरफ अशी पिवळी साय येते, पिवळी.
हा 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 का?
हा, म्हशीवानी तुमचं दूध पक्क घट.
म्हशीवानी? मग म्हशीचं दूध आहे ना हे.
हम्म. हा का?
हा.
पण जाऊ द्या, जे तुमचं दूध घेत असेल ना बर का, ते नुसतं असं ताजच माणूस असेल.
हा हा. आता तुम्हाला सांगते, अ, त्यांना आम्हाला अ, तुम्हाला सांगते हौसाबाई, कौसाबाई, परत ती संगी, अ, परत तुम्हाला सांगते अ, तो हा तो तुक्या, एवढ्यांना मा दूध चालू आहे.
हम्म. हा का?
हा
अहो तुमच्या दुधाना तो तुक्या कसा होता असा बारीक, आता कसा झाला बोक्यासारखा.
हा हा
बर का शांताबाई, थोड्या वेळ थांबा, तुमच्याशी थोड्या वेळ बोलायचंय.
हा हा.
एवढं दूध ठेवून आलो.
हा का?
हा.
काय बोलायचं, मला टाइम झालाय घरी जायला.
अहो थांबा ना दोन मिनिटं, लगेच जाल.
अहो मानावरा वाट पाहत राहतो ना.
अहो तुमच्या नवऱ्याला काम ना दाम, पण दोन मिनिटं थांबा.
हो काम ना दाम का म्हणून राहिले तुम्ही?
दूध तर ठेवू द्या ना, हाताला कळ लागली.
बरं बरं ठेवा. काय काम आहे बोला.
अहो शांताबाई
हा तुमची बायको काय माहेरा गेली का?
मायाला गेली, दोन दिवस झाले.
हा असं असं.
आज दुसरा दिवस उगावला.
हा
तिला काय ती एकदा गेली का दोन तीन दोन तीन दिवस काच येते आता. ती म्हणेली आजी का हो शांताबाई तुमच्याशी असं बोलायचं होतं, तुम्ही एवढं दूध या घरात देत्या, त्या घरात देत्या, तुक्याला देत्या, हौशीला देत्या, त्या तू नेण्याला देत्या, मग तुमचा नवरा खाली घरी काय करतो?
हा का? हा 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 हा. काय करतो म्हणजे?
हा मग तुमचा नवरा काय येत नाही दूध घालाय?
अहो ते म्हणजे आता कामावर जायला लागतं ना त्यांना लवकर.
म्हणजे कामावर आहे का?
हा एका दिवशी सुट्टी असली का मग झोपेल राहते.
अहो जाऊ द्या, पण तुमच्या दुधाला गोडीच लय हो.
हा ना.
हो अहो गोडी म्हणजे मी अक्षरशः आथुरणावर झोपेल होतो, आजारी झालो तवा.
हा हा तवा तुम्ही मागच्या वर्षी फार असे झाले होते.
तुम्हा तुम असं झालतो तवाच तुमचं दूध लावलं पा ना,
हा हा हा
तुमचं दूध लावलं इड त्या तुक्यानं सांगितलं का शांताबाईचं दूध पियत जा, का माणूस हा लटवत.
हा. शांताबाईचं दूध पेत जा.
हा
अहो म्हणजे मामाशींच ना.
हा तुमच्या मशीनचं हो.
हा
तर मग ते दुधाना मी सावरलो ना हो.
हा. बया तुम्ही फार जायबंदी झाले होते. हा असं वाटत होतं का जाशाल का काय आता एवढ्या याच्यात.
अहो ते मग तुम्ही पाहिलं होतं ना, मग तुमच्या दुधानं मी सावरलो.
मग नाही पण आता चांगले सावरले तुम्ही.
मग आता खडक्या आपटल्या ब्याव नाही.
हा हा.
आणि पुन्हा महातो गोट्यान तो एक सोट्या.
सोट्या
हा
म्हणजे तुमच्या पोराचं नाव आहे का?
लहान्याचं गोट्या आहे आणि मोठ्याचं सोट्या आहे.
हा का?
हम्म.
मग नाव चांगले ठेवले पण तुम्ही.
अहो ते काय झालं, गोट्या बुट्टा आहे, गोट्या बुट्टा आहे आणि सोट्या लांबाटी चांगला.
हा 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 का?
हम्म.
म्हणजे तो तुमच्यावर पडला आणि तो लहान तुमच्या बायको पडला.
हा माझ्यावर पडला. हा आई पडला, बारीक आहे बारीक.
तुमची बायको एवढीच आहे ना? हा
आणि मग जाऊ द्या, तुमचं दूध पिऊन आम्ही टनाटन झालो.
हा हा
शांताबाई काय सांगायचं, माझा गोट्या आहे ना गोट्या असा गोटीसारखा गोल गोल गटगटीत झाला.
हा हा ना.
हा आणि तो सोट्या स्वतःच विचारूच नको. स्वतःच येऊन जाऊन म्हणतो शांताबाईचं दूध असलं तरच मी पिईल.
हा का?
हा, त्याला तुमचंच दूध आवडत.
अहो तुम्हाला सांगते, अख्ख्या गावात मा दुधाची चर्चा आहे, अख्ख्या गावात ज्याच्या त्याच्या तोंडामध्ये शांताबाईचं दूध लय भारी, शांताबाईचं दूध लय भारी. तुम्हाला सांगते कोणाचीच उकाडे नाही एवढे गावात, माई एकटीचे उकाडे.
हा ना.
हा.
शांताबाई आता म्हशी किती?
अं, आता आहे ना अं, पन्नास.
पन्नास म्हशी. आणि अख्खं दूध म्हशींचं आहे का?
हा हा.
हा का? पण का हो?
हा.
पण मग म्हशींचं दूध आहे ते दुईत कोण ब- म्हणजे दूध कोण काढीत?
म- मीच.
एक टाइम काढीत का दोन टाइम?
अहो दोन टाइम पिळायला लागत्या, सकाळ संध्याकाळ. तुम्ही काय शेतकरी नाही का?
हा का? आहे पण मग आता माझ्या गाई नाही. शांताबाई मग तुमचं कोण पिळीत?
हा. काय?
अहो म्हशी.
म्हशी? अं, मा नवरा पिळतो, कधी कधी मी पिळते.
म्हणजे तुम्हाला पिळता येत?
अहो मा बापाच्या घरी लय गाई होत्या, तिकडं मी दूध काढायला शिकेले, इकडं मा बापानी म्हशीवालाच नवरा पाहून दिला.
हा हा. हा का?
हा.
नाही पण मग दूध दूध म्हणल्यावर एकदम घट.
एकच नंबर दूध राहत मा.
अहो एकच नंबर म्हणजे काय सांगायचं शांताबाई.
हा.
अहो तुमच्या दुधात असा चुरीतो असा चुरीतो भाकर हो.
हा. काय? हा हा.
आणि ते खायला नुसतं दूध असं गोंद गोंद लागत.
हा का?
हा, गोंद गोंद म्हणजे लय भारी लागत,
गोंद गोंद म्हणजे? म्हणजे गोड लागत.
गोड लागत गोड.
हा. अहो दूध आता काय सांगत आहे तुम्ही, दूध लई चवदार.
हम्म.
बरं मी काय म्हणते, मी जाऊ का आता? काय काम होतं तुमच्यावालं ते म्हणले?
अहो काम असं होतं, माझी बायको आहे ना गावाला जायली, मग तुम्ही थोडा चहा ठेवत्या का?
हा. हा. तुमच्या घरात?
हा.
अहो तुमच्या घरी चहा ठेवायचा मा काय संबंध येतो? मी काला जाऊ तुमच्या गॅसपाशी?
अहो अहो मी नेतो ना तुम्हाला गॅस बाई.
नाही हो बाई.
अहो माझा गॅस आणि तुमचं दूध, फक्त चहा करा, दोघंही पिऊ आपण तुमच्या दुधाचा चहा.
मा दुधाचा?
चहा.
अहो मा म्हशीच्या दुधाचा म्हणा ना.
हा मग तेच ना, मग पिऊ ना आपण.
अहो पण तुमच्या घरात जायचं आणि चहा बनवायचा आणि मला ते लोकांच्या घरात कस तरी वाटतं बाई.
अहो मी आहे ना स्वतः,
उद्या तुमची बायको आली म्हणशील त्या अं, शांताबाईला काला चहा प- बनवायला लावला आणि गॅसपर्यंत नेलं मग.
तिला माहिती आहे, तिला माहिती आहे यांना चहा येत नाही म्हणून काही नाही म्हणणार.
हा का?
हम्म देते का बनवून? चला दोन कप बनवू इतक्यात.
असं म्हणते का?
हम्म
बर बर. अं, पटकन बनविते आणि लगेच जाते बरं का मी.
तुम्ही लगेच जा, पण मग तुम्ही सुद्धा चहा पिऊन जा.
हा थोडासा पिते मग मी.
मग तुमच्या दुधाचा चहा तर पिऊन पहा आमच्या घरात.
हं, चला मग.
हा चला चला रे, या ना या.
कुठे मला दाखवा तरी किचन रूम.
हा
या ना इकडे या.
बाया, तुमचं घर लय मोठं आहे हो.
हा मग ये बा, इकडं साखर आहे, चहा पावडर आहे.
हा
हं?
हा हा
आता या बाई दूध आहे. हं? व्यवस्थित करा मग. हं?
बर बर.
चहा करा, मी तवर बाहेर बसतो.
हा पातीला का ते
अं, पातेलं याच्यात आहे पा मध्ये.
मधी का?
हं.
हा हाय हाय.
आहे का?
हा हा
बरं बरं. या बा, इडून पाणी घ्या हं?
हा बर.
दूध बीध सगळं व्यवस्थित टाका.
मी ना असं कोणाच्या घरी कधीच आले नाही ना, असं चहा वगैरे कधी ठेवला नाही.
हम्म.
पण आता तुम्ही म्हणू राहिले का माय बायको नाही घरी, मला लय चहाचा आंबला आलाय. कसं आहे, माणुसकी जपायला लागती नाही का?
अहो माणुसकी बिन मला उकळता नाही येत म्हणून तर
हा येळा काळाला मदत करावा लागती. उद्या समजा मानोरा एकटा असला तर कुणी एखादी बाई मदत करीलच ना, का जाऊ दे बाई एवढं एवढं भात भाकर नेऊन द्यावा नाही का?
करायला. हा करील ना. हा
म्हणून मग मी नाही ते, ते मला आवडतच नाही असं कोणाच्या दारात जाणं किंवा कोणाच्या असं गॅसपर्यंत जायला मला नाही आवडत.
बरोबर आहे, बरोबर आहे.
हा बरं चालेल, मी ठेवते चहा.
तवर मी बसतो, पेपर वाचितो.
हा बसा बसा बसा.
चालत.
हम्म. बाई लोकांच्या घरामध्ये कस तरी वाटतं चहा ठेवायला. एखादं आलं तर काय म्हणाल, ही शांताबाई इकडं काय कर करती या बबनरावच्या घरामध्ये. पण जाऊ दे, त्या बिचाऱ्याने लय आग्रह केला आणि देते त्याला कभर चहा उकळून. ठेवते चहा. दूध आहे पातेल्यात म्हणून. हम्म, याच्यात साखर का काय आहे म्हणा. आई चहा पावडर टाकते जास्त, म्हणजे मग कसं चहा थोडासा घटघुट येतो चहा पावडर. भया लाईटर तर लय भारी बाई. सोडा ना, सोडा. काय करते, काय करते ते? हा
अहो तुम्ही चहा दूध टाकीत्या का काय ते पाहत होतो.
अहो मग ते एवढी मिठी मारून मिठी मारून पाहायची काय गरज आहे तुम्हाला? बा दिसत नाही का बाजूनी? हा
अहो असं दिसलं नाही ना, मग अशी मिठी मारली.
हा बबनराव, तुम्हाला वाटत असेल का शांताबाई काही सहन करील. तुम्ही ना पांचटपणामुळे मला मिठी मारली. तुमच्या मनात काळ कपट आहे, तुमची बायको घरी नाहीये म्हणून त्याचा गैरफायदा घेऊन मला ना मिठी मारू राहिले का?
अहो शांताबाई, मी माय मनात काहीच नाही.
काही नाही म्हणजे असं परक्या बाईला कोणी मिठी मारतं का? हा सांगू का तुमच्या बायकोला आता आल्यावर?
नाही नाही, असं काय करू नका.
असं काही करू नका म्हणजे.
अस
थांबा आता, मी ते तुमच्या बायकोला सांगून देणार आहे. मी चांगली दूध घालायला आले, मी घरात सुद्धा येत नव्हते. मला म्हण घरात या, घरात या, घरात आणलं मला, इकडं बोलण्यात टाइमपास केला. मला म्हण चहा उकळता येत नाही शांताबाई, चहा उकळून दे. मी चहा उकळायला आले आणि मागून तुमच्या नवऱ्याने मला मिठी मारली.
मीच सांगत, हिनच मला मारली.
ओ या बाय, तुम्हाला काय वाटत असेल तुमच्या घरामध्ये आहे म्हणून मी काही बोलत. खरं सांगा, खरं सांगा, कोणी कोणाला मिठी मारली?
हा, मीच मारली, मीच.
पटक्यान सांगायचं. मारली ना?
हा.
तुमच्या बायकोला मी सांगणार आहे आल्यावर. आणि तुम्ही एवढे फाजील असाल असं मला वाटलं नव्हतं, एवढे फालतू असेल, तुमची नजर एवढी वाईट असेल असं वाटलं नव्हतं मला.
अहो आपण बायकोला काला सांगा त्या?
तुम्हाला शरम नाही वाटत का दुसऱ्या बाईला, परक्या बाईला मिठी मारायला शरम नाही वाटत का?
ऐका शांताबाई, शांत व्हा.
हा, पहिले माझ्या दुधाचे पैसे टाकायचे सगळे. आजपासून तुम्हाला दूध सुद्धा घालणार नाहीये मी. काही गरज नाही मला, मसरत ती पडेल दुसरीकडं.
अ अहो तुमच्या दुधाशिवाय आमच्या घरातली चहा सुद्धा पिणार नाही.
नाही प्यानार तर तिकडं कोणाचं दूध लावा, मी रिकामी नाही द्यायला.
अहो तुमचं दूध चांगलंय म्हणूनच लावलं ना आम्ही.
या बा, फालतू शब्द बोलायचे ना, तुम्हाला शिस्ती सांगते. दूध चांगलं आहे तर मी चांगलं आहे होतं म्हणूनच देत होते ना, त्याचा तुम्ही गैरफायदा घेता का? जा जाते ना माझ्या नवऱ्याला सांगते ना आता. हा का त्या बाबण्याने मला मिठी मारली.
हो.
मा नवरा ना, मा नवरा तो भुंड्याला चड्डी सुद्धा ठेवणार नाही, माहिती का तुला?
अहो नका एवढ्या पोत जाऊ.
हा, एवढ्या पोत जाऊ म्हणजे तुटी तू इथपर्यंत मजल गेली कश काय?
हा
हा, एवढी हिंमत कश काय झाली मला मिठी मारायची? आजपर्यंत या शांताला कोणी ब्रश शब्द बोलायची हिंमत वळेल नाही. हा,
जाऊ द्या, चुकलं बुकलं करा मा.
चुकलं काय? संध्याकाळी घेऊन येते ना तो घरी मानावऱ्याला. जर नाही तुला उलट टांगलं तर काय? हा, आपण म्हणत होतो जाऊ दे बा, बबनराव चांगले, बबनराव चांगले.
हो इड काय आणू नका
हा,
शांताबाई, इड काय आणू नका.
इड मग तू तिकडे चौकात काढू का बाहेर?
नका हो, घ्या समजून उमजून घ्या.
हा, समजून उमजून म्हणजे मिठी मारली का त्याचं पहिलं उत्तर दे तू.
मारली मी गेलो तुमचं असं दूध पाहिला
माझं दूध पाहिलं म्हणजे काय याचा अर्थ काय? हा, चहा मी करणार होते ना, दूध टाकणार होते ना.
म्हणजे तुम्ही दूध टाकी त्या कितीच्या
बाई माणूस मी आहे का तुम्ही? तुम्ही मला चहा करायला लावला होता ना, मग मग पाहिलं याची काय गरज होती?
माझा झोक.
एवढं तुम्हाला येत होता तर तुम्हीच का नाही बनवला?
अहो शांताबाई गेला झोकांडा असं तसं मग कवलीच घातली.
या बा, परत हात लावायचं काम नाही हा. आपण म्हणतो जाऊ दे, आपल्यापेक्षा वयाने मोठी व्यक्ती म्हणून मी तुम्हाला काही बोलत नाही, मारित नाही, हात उचलीत नाही. नाही तर तुमच्या ठिकाणी दुसरा असताना असं लागताना त्याला तुडवलं असतं मी.
आपण ते अपघ झालं.
अपघात झाला का नाही तुम्ही जाणून बुजून करेल. पण या बा, तुम्हाला आता एक लास्टच सांगते, मी मा नवऱ्याला घेऊन येणार आहे. कधी तुमची बायको उद्या आली का, आणि याचा फैसला करणार आहे का तुम्ही मला मिठी का मारली. मला पहिले याचं उत्तर द्यायचंय. हा,
अहो शांताबाई द्या सोडून, ते मला वाढवीत बसत्या, तुमच्या पाया पडतो लागलंच तर.
काही गरज नाही मा पाया पडायची.
हं?
उद्या बायको आली का तिच्या समोर माया पाया पडायचं आणि माफी मागायची का शांताबाई मी चुकलो, मी मिठी मारली, आजपासून मी चुकणार नाही आणि माझं पेमेंट लगेच उद्याच्या उद्या देऊन टाकायचं आणि तुमचा आणि माझा संबंध संपला, तुम्हाला मी दूध घालायला रिकामी नाही. आलं का लक्षात?
शांताबाई द्या सोडून.
सोडूनच दिले ना, उद्या येते ना घेऊन मानावऱ्याला.
अहो नका, माझी बायको तर लय कारकशी हो.
कर्कशी नाही म्हणजे दुसऱ्याच्या काय बायका करास तेव्हा पडल्या का? हा लाज वाटायला पाहिजे थोड्याफार. खुशाल परकी बाई बिचारी चहा ठेवायला गेली विश्वासाव आणि तिला खुशाल मागून येऊन मिठी मारी. लाज कुठं ठेवली, लाज कुठं ठेवली?
अहो मिठी नाही, ते अपघात लोकांना घ्या.
हा आपग आपग झोकांना कस काय जाईल? आवळून धरलं सोडित होते का तुम्ही? हा
नाही नाही, मला काय वाटलं आवडून का धरलं का तुम्ही पार्शल खाली म्हणून.
का पडशाल म्हणजे तिला काय हिर आहे का त्याच्यात पडणार होते मी?
नाही इकडं किचन.
हा काय येडं समजून राहिले का तुम्ही मला?
जाऊ द्या, चुकलं घ्या माफ करून जाऊ द्या.
आरामखोर कुणीकडचे. मी आजपर्यंत तुम्हाला वाईट शब्द कधी बोलले नव्हते. दोन वर्ष झाले तुम्हाला दूध घालते, घालते का नाही?
घालतील.
हा येऊ द्या आता तुमच्या बायकोला, सगळं सांगून देते.
तुझं दूध गोड होतं म्हणून तर.
या बाय अजून ना नीट शब्द नीट शब्द बोलायचे. हा तुझं दूध तुझं दूध काय? हा तुझं दूध काय?
हा म्हणजे तुमच्या म्हशीचं गायचं दूध चांगलं होतं.
बावळट कुणीकडचा मूर्ख नाही तर येडियट. येते ना मी उद्याकडं.
ते आहे आता शांताबाई का तमाशा करते काय नको. हं? उद्या माई बायको इड घरी जर आली न तीन शांताबाई तिचा नवरा इड जर आला तर म्हणजे त्या माणसानं मला मिठीच मारली. हं? अरे एक भांडणाचा पाया करते काय नको. हो माई बायको घरी नव्हती म्हणून श- शांताबाईला गोडीत चहा उकळाय बोलावलं. माय नेमकं मन पाकुळलं शांताबाईवर. शांताबाईला चांगली मी मिठी मारून धरली होती प्या, पण ते मला वाटतं शांताबाई असेल तशी काही पैशाच्या लालच बिलस, पण तशी बाई नाही होती. त्या तिनं आता दोन तीन मुस्कडात ठेवून दिल्या. तर उद्या ती म्हणते तुमची बायको आल्यावर मी घरी येते, मा नवऱ्यालाही घेऊन येते. आईला आता हा मोठा तमाशाच व्हायचा आहे. हं? नाही तर मीच जातो कोणत्या जोडीदाराकडे निघून घरून. जाऊ दे मर्दी, मीच जातो इडून पळून. जेव्हा येतील तेव्हा पाहतील त्यांचे ते. चल.